नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी आणि संत्रा बाग तंदुरुस्त केव्हा म्हटलं जातं, तर जेव्हा त्या झाडावरती पाल्याची संख्या भरपूर प्रमाणात असेल. आता ज्या झाडावरती भरपूर पाल्याची संख्या असते तर त्या झाडावरचा माल सुद्धा क्वालिटी असतो, गळ कमी होते, त्याचबरोबर त्या झाडामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया चांगली होते. पण आपण या महिन्याचा सहारा घेऊन आपण जून महिन्यामध्ये एकदम जबरदस्त आपल्या झाडावरती जरी पाल्याची संख्या कमी असली तरी सुद्धा आगरी कशी डेव्हलप करायची आणि त्याचबरोबर झाडावरती पाल्याची संख्या कशी वाढवायची. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, एक लाईक करायला मात्र कंजूशी करू नका. आता या ठिकाणी आपली मोसंबीची बाग आहे. आता मोसंबीची बाग जी आहे तर बागेला सरळ सरळ मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की जसं आपल्या झाडामध्ये जर सतत पाणी चालू असेल, सतत पाणी चालू असेल तर ते झाड कुठल्याही प्रकारे ट्रेसमध्ये जात नाही आणि झाडामधलं जे पाणी आहे ते कमी होत नाही आणि पाणी जर कमी नाही झालं तर निश्चितच ते झाड आगरी काढत नाही. या मे महिन्याचा फायदा कसा घ्यायचा? आता मे महिना खूप महत्वाचा आहे आणि मे महिन्याच्या 20 तारखेनंतर या ठिकाणी 20 तारखेनंतर जरी तुम्हाला बागेवरती आपल्या मुरगबार घ्यायचा नाही तरी सुद्धा 20 तारखेनंतर या ठिकाणी जमिनीचा हिशोब पाहून आपल्याला झाडं थोडेसे ट्रेसमध्ये येऊन द्यायचे, म्हणजे थोडंसं पाणी कमी करायचं. पाणी कमी केल्याच्या नंतर झाडं ऑटोमॅटिक ट्रेसमध्ये येणार आणि एवढं पण कमी नका करू की लगेच झाडं पूर्णपणे सुकून जातील. फक्त झाडातलं पाणी कमी झालं पाहिजे आणि झाड नवीन पालवी काढण्यासाठी तयार झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला 3 वेळाला झाडं आघारी काढत असतात, ते म्हणजे एकतर मे जून, सप्टेंबर ऑक्टोबर आणि त्याच्यानंतर झाड जे आघारी काढतं ते म्हणजे डिसेंबर जानेवारी. या 3 महिन्यामध्ये चांगल्यापैकी झाडाला पालवी येत असते, नवीन पालवी फुटत असते आणि हाच तो मोका आहे की आपण झाडावरती पाल्याची संख्या वाढवू शकतो. आता या ठिकाणी 20 तारखेनंतर काय आपल्याला थोडेसे झाड ताणावर सोडायचे. आता झाडाला थोडासा ताण बसला म्हणजे या ठिकाणी काय होणार की साहजिकच आहे की झाड पूर्ण क्षमतेने आगरी बाहेर फेकून देणार. आता या ठिकाणी तगार किंवा आगरी आपण ज्याला म्हणतो तर ती बाहेर निघणार आणि ज्यावेळेस आगरी बाहेर निघल तर झाडाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला स्फुरदची मात्रा ही खूप महत्वाची असते. आपण बेसल डोस तर या ठिकाणी जूनच्या शेवट किंवा जुलैमध्ये देणारच आहेत, त्याच्याबद्दल शंका नाही. परंतु ज्यावेळेस ही नवीन तगार किंवा आगरी निघत असते तर या ठिकाणी मात्र त्याला झटपट अन्नद्रव्याची थोडीशी आपल्याला ही आगरी जी निघणार आहे तर ती झटपट वाढली पाहिजे. याच्यासाठी झटपट खाणं त्या झाडाला द्यायचंय जेणेकरून ती आगरी रपक्यान लांबली पाहिजे आणि आपल्या झाडावरती जी आगरी जेवढी लांबन तेवढी पाल्याची संख्या वाढणार आहे. आता याच्यासाठी आपल्याला खालून काय द्यायचंय तर नंबर 1 ला आपण घेऊ या ठिकाणी आपण 1261चा या ठिकाणी वापर करू शकतो. आता 1261 दिल्यानं नेमकं काय होईल, तुम्ही म्हणता का 1261 0. आता 1261 0 जर दिलं तर या ठिकाणी त्याचे फायदे आपल्याला असे होतील की या ठिकाणी झाडाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जी स्फुरदची मात्रा आहे तर ती भरपूर प्रमाणात जाईल. किंवा याच्यानंतर आपण जर हे नाही दिलं तर आपण दुसरं देऊ शकतो, ते म्हणजे तिन्ही घटक ज्याच्यामध्ये आहे ते म्हणजे 19 19 19. आता या ठिकाणी 19 19 देऊ शकतो किंवा 12 61 देऊ शकतो. आणि हे दोन्हीची मात्रा जर आपण झाडाला दिली किंवा दोन्हीतून एकाची जरी मात्रा दिली तरी सुद्धा या ठिकाणी आपली जी तगार आहे, आगरी आहे, जी झाडावर निघणार आहे तर तिची साईज लांबन, जशी साईज लांबन तसंच झाडावरती पाला सुद्धा जास्त निघणार आहे. आता याच्याबरोबर आपल्याला दुसरं काय द्यायचंय ते म्हणजे आपल्याला या ठिकाणी मॅग्नम द्यायचंय. या ठिकाणी मॅग्नम का द्यायचंय तर मॅग्नमच्या साहाय्याने ज्या पण झाडावरती जी नवीन आगरी निघणार आहे तर याच्यामध्ये 32 प्रकारचे वेगवेगळे अमिनो ऍसिड आहेत आणि हे अमिनो ऍसिड काय करतात की झाडाची जी नवीन पालवी आहे तर तिला वाढण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर झाडाचा सर्वांगीण विकास करण्याकरता सुद्धा हे उपयोगी पडतात आणि त्याचबरोबर पानाची साईज सुद्धा वाढते आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरती जे पानं जेवढे चांगली तर तेवढं आपल्याला फळ सुद्धा चांगलं भेटणार. पान आणि आगरी दोन्हीची पानांची साईज आणि त्याचबरोबर आगरीची साईज लांबण्यासाठी या ठिकाणी मॅग्नमचा मदत होणार आहे आणि याच्यामध्ये आहे अमिनो. किंवा त्याचबरोबर आता हे झालं आपल्याला खालून द्यायचंय आणि त्याचबरोबर जो स्प्रे आपल्याला करायचा आहे, ज्या वेळेला तगार ही बारीक अवस्थेमध्ये असेल आणि ढगाळ वातावरण असतं आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या किडी आपल्या आगरीवरती 100% येऊ शकतात, आपल्या झाडावरती 100% येऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक स्प्रे घ्यायचा आहे आणि स्प्रे साधा घ्यायचा आहे, स्प्रे काय लय हार्ड नाही घ्यायचा आहे, परंतु घ्यायचा आहे कोणता तर या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून आपल्याला चांगल्यापैकी या ठिकाणी एक अमिनो बेस्ड टॉनिक देणं गरजेचं आहे. तर एक तर आपण या ठिकाणी पहिलं म्हणजे बाहेरचं जे प्रोडक्ट येतं ते म्हणजे अँबिशन घेऊ शकतो या ठिकाणी अँबिशन, किंवा त्याचबरोबर दुसरं जे आहे ते म्हणजे फॅन्टॅक प्लस किंवा पॅन्टॅक्स, या दोन्हीपैकी एक कोणतं घेऊ शकतो या ठिकाणी, किंवा त्याचबरोबर पॅन्टॅक्स एक येतं. तर या दोन्हीपैकी आपण एक स्प्रेच्या माध्यमातून या टॉनिकचा वापर या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून पानाची साईज चांगली होईल आणि आगरीला झटपट वाढण्यासाठी मदत सुद्धा होणार आहे. आता दुसरा जो मुद्दा येतो याच्यामध्ये आपल्याला अजून काय वापर करायचा आहे तर याच्यामध्ये वापरायचा आहे आपल्याला एकतर ॲक्ट्रा घेऊ शकतो किंवा आपल्याला जर दुसरी म्हणजे अशी गोष्ट येते का याच्यामध्ये तुमची जर मंगूची फवारणी झाली नसेल तर आपण या ठिकाणी मंगूची सुद्धा फवारणी ऍडजस्ट करू शकतो आणि त्यानुसार आपण या ठिकाणी काम करू शकतो. म्हणजे एका फवारणीमध्ये आपले दोन्ही काम होऊन जातील. आता या ठिकाणी जर तुम्हाला नुसती झाडाच्या आगरीच जर वाढायची असेल, त्याच्यावरती कीड रोग नसला येऊन द्यायचा तर या ठिकाणी ॲक्ट्रा घेऊ शकतो किंवा आपल्याला मंगूची फवारणी झालेली नाही आणि त्याचबरोबर आपल्याला एक तर मी दोष शिकार करायचे आणि त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचंय ते म्हणजे आपण घेऊ शकतो या ठिकाणी नगाटाचा सुद्धा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण नगाटा जर नाही घेतला तर ओमाइटचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण ओमाइट सुद्धा नाही घेतला तर त्याचबरोबर आपण आबाशींचा सुद्धा वापर करू शकतो.
त्याचबरोबर आपण ओबेरॉनचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो, जेणेकरून कोळीचं समूळ नायनाट होईल. आणि आपल्या झाडावरती जर तुम्हाला चांगल्यापैकी जर घ्यायचं असेल तर या ठिकाणी आभासींचा जर वापर केला ना तर या ठिकाणी ना नागाळी येणार, ना तुमच्या झाडावरती कोणती कीड येणार किंवा आपल्या झाडावरती जे मंगूचा अटॅक होत असतो किंवा लाल कोळीचा प्रादुर्भाव होत असतो तर तो आभासींच्या माध्यमातून समूळ नाहीसा होईल. आणि त्याच्यानंतर जी पालवी तर तिच्यावरती एकही रसशोषक किडी राहणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं पान आपलं वाकडं सुद्धा होणार नाही. तर या ठिकाणी या तिन्हीपैकी आपण कोणताही चॉईस करू शकतो. आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरती झालंय कीटकनाशक. आता या ठिकाणी बुरशीनाशकाची स्टेज खूप महत्वाची आहे. आपली झाडं पिवळी पडलेली आहेत, आपल्या झाडावरती पानाची संख्या कमी आहे, आपल्याला पानाची संख्या पण वाढायची, आपल्याला त्याचबरोबर झाडावरती डिंक आहे तो सुद्धा कमी करायचा आहे, काडी आलेली आहे ती सुद्धा आपण छाटलेली आहे. तर या ठिकाणी आपण या दोन पैकी एक कोणतंही बुरशीनाशक आपण वापरू शकतो, ते म्हणजे या ठिकाणी रेडोमिल वापरा किंवा त्याचबरोबर आपण रोको सुद्धा या ठिकाणी वापरू शकतो. आता या दोन्हीपैकी आपण एक बुरशीनाशक घेऊन या ठिकाणी त्याचा वापर जर केला तर आपण डिंक्यावरती सुद्धा चांगल्यापैकी या ठिकाणी कव्हर करू शकतो, डिंकाला सुद्धा वरतून सुद्धा. त्याचबरोबर रोकोचा सुद्धा वापर केल्याने चांगल्यापैकी आपल्याला फायदा या ठिकाणी रोकोचे सुद्धा होतात. एलेट मारण्याची गरज नाही, एलेट आपण पुढे मारू शकतो. आता या ठिकाणी हे झालं दोन बुरशीनाशक, त्याचबरोबर आपण एक टॉनिक घेतलं, एक बुरशीनाशक घेतलं, एक या ठिकाणी आपल्याला कीटकनाशक लागत होतं, आपण कीटकनाशक सुद्धा घेतलेले. आता याच्यानंतर याच्यामध्ये एक स्प्रेडर प्लस पीएच मेंटेनर घ्यायचंय. आपण स्टिकर जे बाजारामध्ये भेटतं तर सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला या ठिकाणी सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा नक्की वापर करायचा आहे. या ठिकाणी एक स्टिकर घेऊन ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी पाऊस जरी आला तरी आपला औषधाचा 100% फायदा या ठिकाणी झाला पाहिजे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर काम केलं तर 100% आपल्या झाडावरची आगरी तर चांगली निघणच, त्याचबरोबर आगरीची साईज सुद्धा लांबन आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरती पानाची संख्या वाढेल आणि आपली झाडं ही हिरवीगार दिसतील. आणि त्याच्यानंतर आपण हळूहळू या ठिकाणी परत आपल्याला ज्यावेळेस जुलै महिना सुरू होतो तर जुलैमध्ये आपल्याला या ठिकाणी बेसल डोस देणं गरजेचं आहे. बेसल डोसचा व्हिडिओ मी नंतर टाकेनच, परंतु सध्या बेसल डोस आपण जर दिला, थोडा कमी का देत नाही, परंतु बेसल डोस देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण डिसेंबर जानेवारीमध्ये आपल्या झाडांना खाद्य देतो, त्याच्यानंतर येणारे पुढचे 6 महिने आपण झाडाला काही देत नाही किंवा थोडंफार वॉटर सोल्युबल देतो, परंतु ते मोजक्या टायमापुरतं असतं, जसं नाश्ता केल्यासारखं. परंतु आपण जो बेसल डोस करतो तर तो हळूहळू लागू होत असतो आणि त्याच्यानंतर आपली झाडंही चांगल्यापैकी जे अन्नद्रव्य लागेल तर ते उचलत असते. अशा पद्धतीनं जर आपण फवारणी केली आणि खालून जर आपण एकदम व्यवस्थितरित्या आपण वॉटर सोल्युबलचा जर वापर केला तर झाडावरती पाल्याची संख्या वाढेल, झाडं रोगमुक्त होते, त्याचबरोबर डिंक्याची संख्या कमी होईल किंवा डिंक आपल्या झाडावरती येणार नाही, काडीची संख्या सुद्धा कमी होईल आणि त्याच्यानंतर आपलं झाड हे हिरवगार होण्यास मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्येचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.